छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, माता रमाईचा, अण्णाभाऊ साठेंचा, संभाजी महाराज की. आज या ठिकाणी सर्व शिवप्रेमी व फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारा वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. जमण्याचं कारण या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, त्या विषयात मी जाणार नाही, कारण निषेध करायचा हे सर्वांना माहिती आहे. सर्वात महत्वाची गोष्ट जी दादांनी जी सांगितली मला आता ती कळाली, तर त्या पुतळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर त्या आपटे नावाच्या भाडखाऊने ती कोच आणलेली ते सुद्धा ते दाखवण्यात आलं. सर्वात प्रथम त्या भाडखाऊचा मी निषेध करतो, कारण आज आमच्या छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातींना घेऊन चालणारे होते. ते फक्त मराठा समाजाचे नव्हते, कोणत्या एका समाजाचे नव्हते. अठरा पगड जातींना घेऊन चालणारे ते छत्र असे छत्रपती शिवाजी महाराज आज आमचे प्रेरणास्थान होते. आणि अशा महाराजांचा पुतळा आठ महिन्यात पडणं म्हणजे आमची सर्वात मोठा अपमान आहे. आणि त्या अपमानाचा बदला घेण्याकरता त्या आपटे आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्या सर्वांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी सर्व शिवप्रेमींच्या वतीने मी करतोय. आणि आज या ठिकाणी दादांनी बोललो तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा राहिला असता तर महाराष्ट्रातला गजर वेगळा राहिला असता. दादा माफ करा, आम्ही सगळे वाटल्या गेलेलो आहो, आर्थिक याच्यामुळे आम्ही सगळे वाटल्या गेलो, राजकारणापायी वाटल्या गेलो, त्यामुळे आमची जी बोली थोडी बंद झाली. परंतु तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला आवाज देशाल तेव्हा तेव्हा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखे तुमच्या पुढे राहू, पहिली गोळी आम्ही खाऊ. आणि तो जो आपटे आहे त्या आपट्याला जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही त्या आपटेला शोधून त्याच्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यावर त्यांनी कोच दाखवली, त्याला कोच पाडल्याशिवाय फिरोज शेख राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो मी.
छत्रपती शिवाजी महाराज
कारण या ठिकाणी या ठिकाणी अनेक वेळा महाराजांच्या अपमानाच्या घटना, या अगोदरही राजमाता जिजाऊंबद्दल भांडारकर हे सगळ्यांना माहितीच असेल, अशा भांडारकर आणि हे आपटे हे एकच पिल्लू आहे, आर एस एसचं पिल्लू आहे. तो कृपया करून माझी या शिवप्रेमींना विनंती आहे का आजपासून ही चिंगारी लागलेली आहे आणि जोपर्यंत आपटे व संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही.
जाता जाता फक्त एवढं सांगतो या सरकारला, अपनी चलती में हमें चैन से जीने देना, बदतमीजी का जहर हमें ना देना, वरना हम वक्त की रफ्तार बदल देंगे. अगर दिल चाहा तो फडणवीस की सरकार भी बदल.
शेखर दादा बोलतील यानंतर.
हॅलो.